आज आपण जन्माष्टमी किंवा कृष्ण जन्मासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा प्रसाद म्हणजे सुंठवडा बघत आहोत. तर ही सुंठवड्याची रेसिपी आपण लगेच सुरू करत आहोत. अगदी पाच मिनिटात हा सुंठवडा तयार होतो. तर चला तर मग साहित्य बघूया. इथे मी दोन चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, खडी साखर घेतलेली आहे, दोन वेलची घेतलेल्या आहेत साध्या आणि साधी साखरसुद्धा घेतलेली आहे. दोन्ही साखर आपण गरजेपुरती वापरायची आहे. एक चमचा खसखस, एक चमचा तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ, आणि तीन चार काजू, तीन चार बदाम आणि दोन तीन पिस्त्याचे तुकडे मी बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. एक चमचा चारोळी घेतलेले आहेत आणि आठ दहा मनुके घेतलेले आहेत. याशिवाय सुद्धा कोणता सुकामेवा तुमच्याकडे असेल तो तुम्ही वापरू शकता, कारण देवाचा प्रसाद आहे, सुंठवडा आहे, तर तुम्ही याच्यात ड्रायफ्रूट्स हवे तेवढे किंवा आवडीचे वापरू शकता. तर एक छोटा पॅन ठेवलेला आहे मी आणि त्यामध्ये सुकं खोबरं आपण गरम करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस आपण सुकेच गरम करून घ्यायचे आहेत. गरम का करून घ्यायचे आहेत, ते राहिले तरी हा प्रसाद, हा सुंठवडा राहिला तरी खराब होत नाही आणि चवसुद्धा खमंग लागते. फक्त आपण थोडं थोडं दोन एक मिनिट, दीड दोन मिनिट आपण सर्व जिन्नस पॅनमध्ये गरम करून घ्यायचे आहेत. सुकं खोबरं भाजून आपण बाजूला काढून ठेवलं आहे. आता आपण तीळ आणि खसखस, सुरुवातीला तीळ गरम केले आणि नंतर खसखस, आपण खसखस लगेच तडतड उडते. दोन्ही देखील आपण थोडं थोडंसं गरम करून घेतलं आहे. पावसाळी हवा आहे तर वेलचीसुद्धा मी दोन थोडी गरम करून घेतली आहे. आणि हा सुकामेवा जो आपण बारीक तुकडे करून घेतले आहे, चारोळीसुद्धा गरम करून घ्यायचे आहेत. सर्व साहित्य आपण असं हलकं हलकं गरम करून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीळ आणि खसखस टाकून घ्यायची आहे. एक चमचा मी आपली रोजची वापरातली साखर आणि एक चमचा खडी साखर टाकली आहे, कारण सुंठवडा खूप गोड नसतो, थोडासा त्याला सुंठेचा तिखटसर झटका लागतो असा सुंठवडा असतो. खोबरं थोडं कोमट आहे तोपर्यंतच आपण चुरून घ्यायचं आहे. ते गरम केल्यामुळे लगेच चुरलं जातं. आता आपण वाटून घेऊया हे साखर, तीळ, खसखस आपण वाटून घेतलं. त्यामध्ये मी आता दोन चमचे सुंठ पावडर टाकून घेते आहे. सुंठ या हवेत एकदम बारीक अशी छान वाटली जात नाही म्हणून मी सुंठ पावडर वापरली आहे दोन चमचे, आणि ती एकदम फाईन पावडरसुद्धा असते. रेडीमेड सुंठ पावडर मिळते बाजारात, ती घेतलेली आहे. साखरेमध्ये, तीळ खसखसमध्ये आपण सुंठ पावडर टाकून वाटून घेतली आणि ती खोबऱ्यामध्ये मिक्स केली. आता सर्व जिन्नस फक्त आपल्याला एकत्र करायचे आहेत. सुकामेवा, मनुके, तीळ खसखसचं वाटण साखर टाकून आपण वाटलं होतं आणि सुंठ, हे सर्व आपण साहित्य आता एकत्र केलेलं आहे.
हे एका भांड्यात आपण काढून ठेवायचं आहे. आता हा देवाचा प्रसाद असल्यामुळे आपण तो गोड आहे का, सुंठीमुळे तिखट झाला आहे का हे नाही बघू शकत, तर आपण वरून थोडीशी खडी साखर, पत्री साखर टाकायची आहे, सुकं खोबरं वगैरे टाकायचं आहे, कारण आपण हा टेस्ट करून नाही बघू शकत. तर हा देवाचा प्रसाद आहे, अगदी फटकन होणारा हा सुंठवडा तुम्ही सुद्धा बनवून बघा. आवडल्यास लाईक करा. जय श्री कृष्ण. धन्यवाद.